हं. काय करताय तुम्ही?
हा दगडी पाला आहे ना, तो घेते.
हां.
दगडी पाला म्हणतात त्याला. ही रान वनस्पती आहे आणि हिचा इतका औषधी उपयोग आहे की आता सध्या तर म्हणतात यांनी शुगरसुद्धा जाते, पण मी तो प्रयोग केलेला नाही अजून.
बर.
पण हा जो पाला आहे असा तोडायचा, चोळायचा खूप, हे पाहिजे असा चोळायचा आणि जखमेवर लावायचा. उदाहरणार्थ जखम झालेली असेल, हे पाहिजे इथे जखम आहे माझ्या, हे असा चोळायचा, हा असा चोळायचा. जखम झालेली असेल तर, कुठे जर लागलेलं असेल तर असा चोळायचा असतो. पहा, मी याला रानात पडलेल्या एकटेच फुलकवीची कविता होती त्यामध्ये याला पाहायची. पहा, खूप सुंदर असं. आणि याचं दांडा असं, याचं लहानपणी आम्ही काय करायचं माहिती आहे का, हे असं तोडायचे आणि तोडे बनवायचो याच्याने पायात घालायचं. लहानपणीचा खेळ आमचा. खरे तोडे कसले मिळायचे, आणि मग ह्या तोड्याचं असंच एकत्र करून गुंफण करायची आणि मोठा तोडा करायचा आणि पायात घालायचा. असं हे दगडी पाला वनस्पती औषधी.